समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या या मोर्चासाठी उपस्थित असलेले या तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांचे सर्व नेतेगण, akole तालुक्यातील सुज्ञ नागरिक, आपल्या akole तालुक्यातील सर्व प्रिंट मीडिया, यूट्यूब चॅनलचे सर्व प्रमुख, या मोर्चासाठी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, बंधू आणि भगिनींनो, खरं तर खूप वेळापासून आपले सर्व मनोगत आपण सर्वजण या ठिकाणी ऐकताय. बसलेल्यांच्या भावना आणि जे जे लोक या ठिकाणी मतं व्यक्त करताय त्यांच्या भावना सगळ्यांच्या रास्त आहे. हे सगळ्यांच्या भावना एकच आहे की रेल्वे जर आली तर ती akole तालुक्यातूनच गेली पाहिजे. जर ती रेल्वे akole तालुक्यातून विनय भाऊ जर जाणार नसेल तर अशी रेल्वे या जिल्ह्यात नको, अशा प्रकारची भूमिका आपण सर्वांनी घेतली पाहिजे. जर रेल्वे अकोल्याला येणार नसेल तर ती रेल्वे लोणी मार्गे सुद्धा जाता कामा नाही, अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारची तयारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. महेश भाऊ, 2009 साली तात्कालीन रेल्वे मंत्री मला वाटतं ममता बॅनर्जी असताना या देशातल्या 53 रेल्वे नवीन मार्गाला मंजुरी दिली आणि त्या 53 मधल्या हा आपला नाशिक, सिन्नर, akole, Junnar असा हा एक मार्ग होता. परंतु जुन्नर तालुक्यामध्ये GMRDचा एक प्रोजेक्ट असल्यामुळं एक साधं कारण देऊन आपल्या सगळ्यांना येड्यात करण्याचं काम या बाकी सगळ्या लोकांनी केलंय. आणि म्हणून मगाशी विनय भाऊंचं भाषण आपण ऐकलं असेल. खरं तर ह्या नेत्यांचा वापर आपण सगळ्यांनी करून घेतला पाहिजे. हा आपला जीवन मरणाचा प्रश्न आहे, तालुक्याच्या हिताचा हा एक प्रश्न आहे. आणि म्हणून या तालुक्याच्या हितासाठी आपल्याला जे जे काही करता येईल तो करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. त्याच्यामध्ये मग खासदार वाजे साहेबांची मदत लागेल, खासदार वाकचौरे साहेबांची मदत लागेल, खासदार अमोल कोल्हे साहेबांची मदत लागेल आणि मग नंतर आमदारांचा रोल चालू होतो. प्रामुख्यानं या खासदारांची सगळ्यांची जोपर्यंत आपल्याला प्रामुख्याने मदत होत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जाता येत नाही. आणि म्हणून सध्या या 8-10 दिवसामध्ये आम्ही जरा विखे पाटलांच्या जवळ आहे. मी देवठाण गटामध्ये काही 2-2.5 कोटी रुपयाचे काही विकास कामं त्यांच्याकडून आणलेत. योगायोगानं 17 तारखेला आपण त्यांना देवठाणला आणतोय, 2 दिवस जरा पुढे ढकललेत. 19 का 20 तारखेला ती सभा आपण त्यांची लावलेली आहे. त्यांना आपण क्लिअर कट सांगू, जर तुमची भूमिका जर आमच्या अकोल्याच्या बाबतीमध्ये जर पॉझिटिव्ह नसेल तर तुम्हाला सुद्धा मी अकोल्यामध्ये आणताना विचार करू, अशा प्रकारची सगळ्यांनी भूमिका ही आपण सर्वांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून मागाशीच आम्ही त्यांना जे सांगितलं का बाबा थांबा, आता 17ला थोडंसं थांबा, 2 दिवस लेट करू, परंतु पहिलं आम्हाला तुम्हाला भेटू द्या. तुम्ही जेव्हा आमच्याकडे येशाल तेव्हा इथं आल्यानंतर तुम्हाला आमच्या रेल्वे बाबतीमध्ये तुम्हाला पॉझिटिव्ह बोलावंच लागेल. अकोल्यातून जर तुम्ही रेल्वे आम्हाला जर देणार नसेल तर ती रेल्वे आम्ही लोणी मार्गे सुद्धा जाऊ देणार नाही, अशा प्रकारची एक भूमिका आपण सर्वजण घेऊ.
हे एका आंदोलनावर हा सगळा प्रश्न सुटणार नाही. जे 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 काही लोक नेतृत्व करताय त्यांनी सांगावं, त्या दिवशी त्या वेळेला आम्ही सर्वजण या रेल्वे प्रश्नासाठी आम्ही तुमच्यावर राहू. एक चांगल्या ताकदीनं, मोठ्या मदतीने हे सगळे आंदोलन आपल्याला उभं करावं लागेल. जिथं जिथं ज्याला ज्याला जशी मदत करता येईल तसे प्रयत्न आपण सर्वांनी करावे. निवडणुका आल्या का प्रत्येक नेता वरचा नेता खाली आणील, परंतु आता त्या त्या नेत्यानं वरच्या नेत्याला जाऊन एकदा भेटा आणि रेल्वेचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मदत करा, मग त्यांना अकोल्यामध्ये आणा उद्याच्या निवडणुकीमध्ये. अशा प्रकारची भावना सगळेजण नागरिक म्हणून घ्या, अशा प्रकारचं आव्हान आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.